जनतेच्या कामांमध्ये ज्यांनी केले झोल, आता होणार त्या सर्वांची पोलखोल. चला सोबत मिळून करूया भ्रष्ट प्रशासनावर हल्ला बोल. इथे खोटे नेरेटिव्ह नव्हे तर खरी बातमी आहे. खोटा प्रॉपगँडा नव्हे तर जनतेचा अजेंडा आहे. येतोय आम्ही दाखवायला बातमीचा खरा सार. सत्याचा शोध घ्यायला तुम्ही आहात का तयार? D N A news Nashik, शोध सत्याचा.
नाशिकच्या मुंबई नाशिक महामार्गाच्या दुरुस्तीसह रस्ते खड्डेमुक्त करण्यात यावे यासाठी वारंवार स्थानिक नागरिक, वाहन चालक आणि विविध राजकीय पक्षांकडून टोल प्रशासनाकडे पाठपुरावा केला जात होता. मात्र याकडे गांभीर्यपूर्वक लक्ष दिलं जात नसल्यानं अखेर शिवसेना उद्धव ठाकरे गटाच्या वतीनं घोटी टोल नाका या ठिकाणी रास्ता रोको आणि टोल बंद आंदोलन करण्यात आलंय. पक्के रस्ते नाही तर टोल नाही अशी भूमिका यावेळी शिवसैनिकांनी घेतली होती. दरम्यान रास्ता रोको आंदोलनामुळे या ठिकाणी मोठ्या प्रमाणावर वाहनांच्या रांगा लागल्या होत्या. मुंबई नाशिक महामार्गाच्या दुरावस्थेमुळे हा मार्ग मृत्यूचा सापळा बनतोय. रस्त्यात मोठाल्या खड्ड्यांमुळे दिवसागणिक अपघातांचं प्रमाण वाढत आहे. यात अनेक जणांनी आपला जीव देखील गमावलाय, तर कित्येक निष्पाप नागरिकांना यामध्ये कायमचं अपंगत्वाला सामोरं जावं लागतंय. त्यामुळे येत्या पंधरा दिवसात रस्त्याची पूर्णतः डागडुजी करण्यात यावी आणि तोपर्यंत टोल नाका बंद ठेवावा अशी मागणी यावेळी करण्यात आली. एकीकडे नागरिकांच्या सोयी सुविधांसाठी रास्ता रोको आंदोलन केलं जात असतानाच दुसरीकडे मात्र शिवसेना युवा सेना जिल्हा प्रमुख राहुल ताजणपुरे आणि माजी आमदार योगेश घोलप यांनी आंदोलनामुळे वाहनांच्या गर्दीत अडकलेल्या एका रुग्णवाहिकेला जागा करून दिल्यानं त्यांच्या या समयसूचकतेचं सर्वत्र कौतुक केलं जात आहे. दरम्यान टोल प्रशासनाला उद्धव सेनेकडून आता पंधरा दिवसांचा अल्टिमेटम देण्यात आलाय. त्यामुळे येत्या पंधरा दिवसात या ठिकाणचे रस्ते खड्डेमुक्त होणार का की उद्धव सेना आक्रमक पवित्रा हाती घेणार हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. Bureau report, D N A Nashik news, Nashik.